मिनी मंत्रालयांच्या एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या नियोजनाला विभागीय आयुक्तांनी ब्रेक लावला असून आठ डिसेंबरला होणाऱ्या अंतिम सुनावणीकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. याच नियोजनादरम्यान आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीस आणि एकवीस बावीस दरम्यान जिल्हा परिषद बांधकाम विभागाने बोगस तीर्थक्षेत्र दाखवीत तब्बल सोळा कोटी लाटले असल्याचा आरोप आता विरोधी पक्ष करीत आहे. त्यामुळे आता या निधीची भरपाई जिल्हा परिषद प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून होणार का, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. ग्रामविकास विभागाच्या सोळा नोव्हेंबर दोन हजार बाराच्या शासन निर्णयानुसार ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्राच्या विकासाकरिता ग्रामीण पोलीस अधीक्षक आणि वन विभागाची परवानगी घेणे बंधनकारक आहे. जिल्ह्यात नियमानुसार तेहतीस तीर्थक्षेत्रच क दर्जाची असून तीच फक्त मान्यता प्राप्त आहे, अशी माहिती बांधकाम विभागाने स्पष्ट केली आहे. परंतु मागील दोन वर्षात तीर्थक्षेत्र विकास कामांमध्ये प्रशासनाने तब्बल बोगस एकशे पंचवीस ते एकशे पन्नास तीर्थक्षेत्र दाखविले आहे. परंतु सदरचे तीर्थक्षेत्र जिल्ह्यात कुठेही अस्तित्वात नाही. परंतु या तीर्थक्षेत्रांना निधी वाटप करण्यात आला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जिल्ह्यातील मंजूर तीर्थक्षेत्राच्या यादीमध्येही याचा समावेश नाही, हे विशेष. नोव्हेंबर दोन हजार बाराच्या शासन निर्णयानुसार तीर्थक्षेत्र परिसरात बसण्यासाठी बेंचेस लावण्याची तरतूद नसताना देखील नियोजनातील काही तीर्थक्षेत्रांमध्ये बेंचेस लावण्यात आले असल्याचं समोर आले आहे. एकंदरीत प्रशासन दबावाखाली हे सर्व करीत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेता रवी मुंदे यांनी केला आहे.
तीर्थक्षेत्राचा सोळा नोव्हेंबर दोन हजार बाराच्या शासन निर्णयानुसार तीर्थक्षेत्रामध्ये बा पोलीस अधीक्षक ग्रामीण यांचं भाविकांचं वर्षाकाठी एक लाख भाविक उपस्थितीचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तसेच ज्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे त्या ठिकाणी सामाजिक वन क्षेत्रात येत नसल्याचे दोन पत्र प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. व तदनंतर की जिल्हा नियोजन समितीकडून क वर्ग तीर्थ तीर्थक्षेत्र यादी घोषित झाली, त्या घोषित तीर्थक्षेत्रातलीच कामं या जिल्हा जिल्हा परिषदला करावी लागतात. पण जवळपास एकंदरीत हे सर्व गोष्टी पाहता, सर्व प्रमा पाहतात, ठराव पाहतात, याच्यात जिल्हा पर जिल्हा नियोजन समितीकडून क वर्गाची तीर्थक्षेत्राची यादी आली आहे, त्या यादीतने यादीतील जवळपास शंभर ते सव्वाशे कामं अशी आहे की ती यादीतच नाही, अशी कामंसुद्धा या सभागृहानं मंजुरात केली. म्हणून आम्ही माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे दाद मागितली आहे. म्हणून विभागीय आयुक्तांनी एक बारा दोन हजार एकवीसला त्याला स्टेटस्को दिलेला आहे. जसे ते उद्या आज उद्या आठ तारखेला जे सुनावणी आहे, उद्या सुनावणीच्या दरम्यान दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे.
एकंदरीत जिल्ह्यामध्ये किती तीर्थक्षेत्र मान्यता प्राप्त आहे आणि किती कोटी आणि किती त्यांनी बोगस वरून?
तशी जर पाहिलं आम्ही जिल्हा नियोजन समिती जिल्हा नियोजन समितीकडून आणलेली यादी चारशे चौसष्टची आहे. प्रशासनानं पाठवलेली यादी एकशे चौसष्ट आहे. प्रशासन कार्यकारी अभियंता म्हणते की तेहतीस तेहतीस तीर्थक्षेत्रालाच एस पीचं प्रमाणपत्र आणि सामाजिक वनीकरण विभागाचं प्रमाणपत्र आहे, बाकीच्या तीर्थक्षेत्राला नाही. तर मग बाकीच्या तीर्थक्षेत्राला नाही तर हे तीर्थक्षेत्र झाले कसे? हा आमचा पुरा मुद्दा आम्ही माननीय विभागीय आयुक्ताकडे मांडलेला आहे आणि त्याच्यावर उद्या सुनावणी आहे.
एकंदरीत किती कोटीची कामं या म-
तीर्थक्षेत्रामध्ये जवळपास दो दोन्ही वर्षांमिळून साडेसतरा कोटी रुपयांची कामं आहे. साडेसतरा कोटीच्या कामापैकी अकरा ते बारा कोटीची अशी कामं आहे की ते तीर्थक्षेत्राच्या यादीत समाविष्टच नाही. त्यामुळं भविष्यामध्ये या जिल्हा परिषदच्या कार्यकारी अभियंता, उपअभियंता, मुख्य कार्य अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर रिक्वेरीसुद्धा निघू शकते. त्याहीपेक्षा पंचायत राज कमिटी आली होती, पंचायत राजच्या कमिटीमध्ये हा पॅरासुद्धा याची साक्षीसुद्धा होणार आहे.
बुधवारी आठ डिसेंबरला जिल्हा परिषदेच्या एकशे पंचवीस कोटीच्या नियोजनाबाबत विभागीय आयुक्त पियुष सिंह यांच्याकडे अंतिम सुनावणी होणार आहे. त्यानंतरच याबाबतचा योग्य निर्णय होणार आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.